दादा, पुनीत बालन यांनी डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा केलाय आणि पारंपरिक वाद्यांना जास्त महत्व दिले, काय सांगाल?
नाही, मी 14 ते 19 कोल्हापूरचा पालकमंत्री असताना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 100% डॉल्बी मुक्त गणपती केला. त्याला विश्वास नांगरे पाटील आयजी होते, खूप दोघांनी ताकदीने ते केलं. खूप म्हणजे नाराजी झाली, त्यामुळे राजकीय फटकाही खूप असतो. तर राजकीय स्वार्थासाठी आपण समाजाचं स्वास्थ्य किती भेटीस धरणार आहे? त्यामुळे पुनीत बालन हे खूप चांगले इंडस्ट्रियलिस्ट आहेत. त्यामुळे त्यांना त्यांच्या व्यवसायाची भीती आहे किंवा अशी मंडळं आपल्या विरोधी केली तर काय मंडळाशी विरोधी जातील, त्यामुळे समजावून सांगितलं जाणार आहे ना, जातील. प्रचंड मोठ्या प्रमाणावर ज्येष्ठ नागरिक, गरोदर महिला, लहान मुलं, याचं नाव घेत नाही म्हणजे एका शहरामध्ये काही दिवसापूर्वी डॉल्बी आणि लेझर 100 जणांना, आणि 2 वर्षापूर्वी नाही, मी एक महिन्यापूर्वी सांगतो, कोणता प्रसंग होता मी सांगत, 100 जणांना ऍडमिट केलं. शहराची लोकसंख्या 18,000 आणि डॉल्बी आणि लेझर ऍडमिट केलं 100 जणांना, ते कशात बसतं? आणि मी पुनीत बालनचं अभिनंदन करेन आणि याच्या परिणामांची काळजी न करता ते म्हणतायत ना की तुम्हाला पर्यायी मी भारतीय वाद्य देतो, ढोल ताशा देतो, नाशिकचा बाजा देतो. मी पण म्हणेन की मी पात्र मला पण डॉल्बी आणि त्यात नवीन काहीतरी एक प्रकार आलाय की तो स्वस्त मिळतो, तो जास्त कानाला त्रास देतो. काय म्हणतात?
Plasma.
Plasma.
Plasma. Okay, thank you.